नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे आठ हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बत्तीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे तेरा हजार एकशे एकसष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे पन्नास. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली ऐंशी हजार तीनशे तीन क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला चोवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली वीस हजार पंचावन्न क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली सतरा हजार पासष्ट क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार अडुसष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या आवकाली तेरा हजार क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या आवकाली अकरा हजार क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला आठशे अकरा, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या आवकाली सहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे एकवीस, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली नऊ हजार आठशे साठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे वीस रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली चौदा हजार चारशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.